मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्राचे निमलष्करी दल कोणते आहे?
ये रहे आपके option.
A CRPF, B CISF, C SRPF, D GRPF. उत्तर आहे सी SRPF. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते दल हे केंद्रीय पोलीस दल या प्रकारात मोडत नाही?
ये रहे आपके option.
A CISF, B CRPF, C ITBP आणि डी CID. उत्तर आहे डी CID. पुढचा प्रश्न, ससा या शब्दाचे अनेक वचनी रूप ओळखायचं आहे.
ये रहे आपके ऑप्शन.
ए ससे, बी सशे, सी सस्ये आणि डी यापैकी कोणतेही नाही. उत्तर आहे ए ससे. पुढचा प्रश्न, आई मुलाला हसविते क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला. STI 2014ला प्रश्न विचारलेला आहे. ए शक्य, बी करुण रूप, सी प्रयोजक, डी संयुक्त. उत्तर आहे सी प्रयोजक. पुढचा प्रश्न, मराठीत कोणता वर्ण स्वतंत्र मानला जातो?
ये रहे आपके ऑप्शन.
ए क, बी ह, सी ळ, डी क्ष.
उत्तर आहे सी ळ. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. वाळवंटी प्रदेशातील मुख्य पीक काय असते? उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.